डिसेंट फाउंडेशन जुन्नर, वनविभाग जुन्नर व पंचायत समिती जुन्नर यांच्या संयुक्त विद्यमानं जिल्हा परिषद प्राथमिक शाळा गोळेगाव येथे एक पेड माँ के नाम या प्रेरणादायी उपक्रमाचं आयोजन दिनांक 22 जुलै 2025 रोजी करण्यात आलं. या उपक्रमाअंतर्गत शालेय परिसरात मान्यवरांच्या शुभहस्ते विविध वृक्षांचं वृक्षारोपण करण्यात आलं. त्याचबरोबर शाळेतील विद्यार्थ्यांना जांभूळ, सीताफळ, आवळा, चिंच, बहावा अशा विविध प्रकारच्या 200 वृक्षांचं वाटप करण्यात आलं. कार्यक्रमाचं अध्यक्षस्थान वनपरिक्षेत्र अधिकारी प्रदीप चव्हाण यांनी भूषवलं. कार्यक्रम प्रसंगी उपस्थित मान्यवरांचा सत्कार वृक्षांची रोपे घेऊन करण्यात आला. जुन्नर पर्यटन विकास संस्थेचे अध्यक्ष यश मस्करे यांनी शाळेतील सर्व विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य व खाऊ वाटप केलं. या प्रसंगी प्रदीप चव्हाण, वनपरिक्षेत्र अधिकारी जुन्नर, अशोक लांडे, गटशिक्षण अधिकारी जुन्नर, जितेंद्र बिडवई, संस्थापक डिसेंट फाउंडेशन जुन्नर, देवराम गवारी, शिक्षण विस्तार अधिकारी बीट अमरापूर, शंकरराव ताम्हाणे, सचिव लेण्याद्री गणपती देवस्थान ट्रस्ट गोळेगाव, राजेश बिडवई, अध्यक्ष गिरिजा पतसंस्था गोळेगाव, जयवंत डोके, अध्यक्ष मुक्तादेवी देवस्थान ट्रस्ट गोळेगाव, अलकाताई माळी, अध्यक्ष लेण्याद्री महिला पतसंस्था गोळेगाव, पल्लवीताई डोके, संचालिका विघ्नहर सहकारी साखर कारखाना, यश मस्करे, अध्यक्ष जुन्नर पर्यटन विकास संस्था, प्रियंका ताम्हाणे, अध्यक्ष शाळा व्यवस्थापन समिती गोळेगाव, पल्लवी वाणी, माजी अध्यक्ष शाळा व्यवस्थापन समिती गोळेगाव, विकास ताम्हाणे, माजी ग्रामपंचायत सदस्य, FB Atar, सचिव डिसेंट फाउंडेशन जुन्नर, विजय ताम्हाणे, भगवान हांडे, विश्वस्त लेण्याद्री गणपती देवस्थान ट्रस्ट, विश्वास भालेकर, अध्यक्ष लायन्स क्लब जुन्नर, शिरीष डुमरे, गणेश मेहर, सत्यवान खंडागळे, बापूजी ताम्हाणे, इतिहास अभ्यासक संध्या गडदे, सुप्रिया बिडवई, सुनीता गडदे व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन दत्तात्रय उगले यांनी केले. प्रास्ताविक मुख्याध्यापक मोहन नाडेकर यांनी केले, तर आभार मारुती साबळे यांनी मानले. या कार्यक्रमाचं नियोजन किरण पवार व उमेश शिंदे यांनी केलं होतं. न्यूज रिपोर्टर रामकृष्ण भागवत, Aaj 24 Taas, गोळेगाव.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी Aaj 24 तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज 24 तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअरसुद्धा करा.